मैदानातला आणि 6 मध्ये लढत चालू आहे. 2 गाड्या बाद झाल्या आणि 3 गाड्या पळतायत. 3 गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. आता 2 गाड्यामध्ये अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल अंबरनाथ आणि पड्याल हवेलीकर. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. आणि झेंडावाल्याला खाली सहाय्य करा. गाडी क्रमांक 7च्या बैलगाडी मला गाड्या वळवा. गाडी क्रमांक 6चा निकाल. गाडी क्रमांक 6चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील, सावकार ग्रुप खोतगाव अंबरनाथ या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.